काल आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने शिवस्वराज्य यात्रा आयोजित केलेली आहे. याची संकल्पनाच अशी आहे की या महायुतीमध्ये जे चुकीचे कामं झालेत किंवा जे आश्वासनं दिली गेली ती त्यांनी फुलफिल केलेली नाही आहेत किंवा लोकांना फक्त गाजर दाखवण्याचं काम त्या लोकांनी केलेलं आहे. तिथं युवकांमध्ये बेरोजगारीचा विषय असेल, महिलांचा अत्याचार असेल, वा वाढते गुन्हेगारी असेल, त्या संदर्भात लोकांमध्ये जनजागृती होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने आता तुम्ही सांगितलं लाडकी बहीण योजना, पण या लाडकी बहीण योजनेचा नक्कीच फायदा होणार आहे का? की जसं दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी जी घोषणा केली होती प्रत्येकाच्या अकाउंटला पंधरा लाख रुपये देऊ, त्याच पद्धतीने हे गाजर आहे. आज तुम्ही पाहत असाल गेल्या दहा दिवस झालं ऑनलाईन फॉर्म घ्यायचं बंद केलेलं आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना कुठेतरी फसते असं हे निदर्शनास येत आहे. अशा पद्धतीने लोक हे दूध थोडी नाही, लोकांना माहिती आहे भाजप फक्त हे आश्वासनं देते, परंतु सामान्य लोकांना हे चाललेली चुकीची कामं असेल, वाढलेली महागाई असेल, ती लोकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. निवडणुका होत असतात, निकाल लागत असतात, परंतु जे सत्य आहे ते लोकांपुढे येणं खूप महत्त्वाचं आहे. त्या अनु अनुषंगाने माननीय जयंत पाटील साहेब असतील, खासदार अमोलजी कोल्हे साहेब असतील, यांच्या संकल्पनेतनं ही संकल्पना पुढे आलेली आहे. आम्ही महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभामध्ये जाण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून करतोय. तेवढं शक्य नाही, पण मॅक्झिमम जेवढ्या विधानसभेमध्ये जाता येईल तेवढ्या विधानसभेत जाऊन सामान्य लोकांपाशी आपली झालेली फसवणूक असेल, हा महा महाराष्ट्रात झालेला अन्याय असेल, ते लोकांना आम्ही सांगणार आहोत. तो जुन्नरपासून शिवनेरी ह्या किल्ल्यापासून चालू होत आहे शिवरायांना अभिवादन करून, आणि त्याचा शेवट हा भोकरदन म्हणजे खानदेश याच्यामध्ये विदर्भामध्ये होणार आहे. हा पहिला फेज असेल. अशा अजून दोन फेज आहेत, त्या तीन फेजमध्ये ही यात्रा पुढे चालणार आहे. कोकण असेल, मुंबई असेल, उत्तर भारत महाराष्ट्र असेल, या ठिकाणी पुढचं नियोजन असेल. पहिल्या टप्प्यातलं नियोजन मी आपल्याला आता प्रेस कॉन्फरन्समध्ये दिलेलं आहे.
ते नाही आहे. आम्ही याच्यावर म्हणजे मी प्रतिक्रिया देणं उचित नाही, हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती मला वाटत नाही की मी प्रतिक्रिया काही दिली पाहिजे.
आणि आता दीड वर्ष झालं अध्यक्ष भेटत नाही. आपले या दीड महिने झाले अध्यक्ष भेटत नाही. काय सेटलमेंट काय झालं, काय ठरवलं होतं का काय याबद्दल?
नाही, तायडे साहेबांचं काम खूप चांगलं आहे, मी जवळून पाहिलेलं आहे त्यांचं काम आणि चांगलं काम करणारे ते नेहमीच, म्हणजे त्यांच्याबद्दल पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळ्यांना खूप रिस्पेक्ट आहे आणि समाजातल्या सगळ्या घटकांना मदत करण्याची त्यांची सातत्याने भूमिका असते.
भरपूर आहे.
आता अध्यक्षांनी भूमिका मांडली. शेवटी प्रत्येक आमची महाविकास आघाडी, प्रत्येक पक्षाचा तो अधिकार आहे लोकशाहीने दिलेला, आणि आघाडीमध्ये प्रत्येक जण आपापल्या पक्षाला ती जागा मिळावी यासाठी प्रयत्नशील आहे. आणि आमची भूमिका हे आहे की ज्या पक्षाच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला पाहिजे, आमची डे वन पासून ती भूमिका आहे आणि त्यासाठी आम्ही ज्याला कोणा कोणाला उमेदवारी मिळेल त्याचं आम्ही काम करणार आहोत.